मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारणारी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वीच निधन झालं. ज्योती चांदेकरांच्या निधनानंतर आता पूर्णा आजीचं पात्र कोण साकारणार यावर सोशल मीडियावर नेहमीच चर्चा रंगत असतात. अशातच या मालिकेत सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने भाष्य केलं आहे. जुई गडकरीने सोशल मीडियावर नुकतंच अस्क मी क्वेश्चन हा सेशन घेतला होता. यामध्ये एका नेटकऱ्याने तिला विचारलं होतं, पूर्णा आजीच्या रोलसाठी कोणाची एंट्री होणार आणि कधी? यावर जुई गडकरी म्हणते की आम्हाला सुद्धा याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. आम्ही सुद्धा पूर्णा आजीला खूप मिस करतोय, पण आता पूर्णा आजीच्या जागेवर नवीन कोण येणार हे आम्हालाही माहिती नाही. हे सगळं चॅनल डिसाईड करतं. तसेच चॅनलकडनं अजून कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा केली नाही. त्यामुळे तुम्ही यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवर येणाऱ्या ज्या काही बातम्या आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, असं जुई गडकरी म्हणाली. तर तुम्ही मालिकेत पूर्णा आजीला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा.